याच्यात मागच्या नोव्हेंबर महिन्याच्या 9 तारखेला माननीय चंद्रदादा पाटील डबल हिंदकेसरी पैलवान यांनी तासगावमध्ये एक शर्यत हे केली होती श्रीनाथ केसरी म्हणून. आणि त्या फॉर्च्युनर गाडीचा आमचा हा लखन आणि हिंगोलीचा एक सर्जा नावाचा बैल, ह्या दोन्ही बैलांनी डे नाईट स्पर्धेमध्ये पहिल्यांदा रात्री 11:30 वाजता पळून आणि एक नंबर केला आणि फॉर्च्युनर गाडी जिंकली.
फॉर्च्युनर गाडी.
चांगल्या प्रकारे शर्यती हे केल्या तर बैलाच्या किमती लाखोत नाही कोटीपर्यंत गेलेल्या आहे आज पळणाऱ्या बैलाच्या.
छत्रपती संभाजीनगरच्या आज लखनची गोष्ट आपण ऐकणार आहोत. ज्या लखनकडे आज आपण जर पाहिलं तर एक फॉर्च्युनर आहे ब्लॅक कलरची, या ठिकाणी ही बघू शकता ही फॉर्च्युनर आहे. तर दुसरी गोष्ट एक बोलेरो कार आहे, तर 3 बुलेट गाड्या आहेत आणि 16 दुचाकी आहेत. हा जो लखन जो आहे हा लखन काही, आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या लखननी तब्बल 4 हिंद केसरीसुद्धा पटकावले आहे. हा लखन दुसरा विसरा कोणी नसून हा लखन जो आहे हा छत्रपती संभाजीनगरचा लखन नावाचा हा बैल आहे. आणि ह्याच बैलाने आपण जर पाहिलं तर सध्या ह्या लखनच्या नावाची जर महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा आहे, धुमाकूळ आहे. मात्र आपण जर या ठिकाणी बघितला तर हा लखन जो आहे हा लखन 4 वेळा हिंद केसरी आहे आणि 4 वेळेस हिंद केसरी पटकून सुद्धा एक फॉर्च्युनर गाडी त्यांनी कमवलेली आहे, एक बोलेरो गाडी कमवलेली आहे, 16 दुचाकी म्हणजे टू व्हीलर गाड्या आणि 3 बुलेट. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर याची सगळी देखरेख करणारे याचे मालकच आपण जर पाहिलं या ठिकाणी चव्हाण सर आपल्यासोबत आहेत. सर काय सांगाल, आपण जर पाहिलं तर एका लेकरापेक्षा हे कमी नाही, कारण की लखननी खूप मोठं सारं उत्पन्न या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हा छंद तुम्ही कधीपासून हा जोपासताय?
हा छंद आम्हाला म्हणजे आताच नाही, पूर्वजापासून आमच्याकडे आलेला आहे. आमचे कुटुंबातले म्हणजे आजोबा, वडील, आमचे चुलते हे सगळे आधीपासूनच या बैलगाड्या शर्यतीत होते. आमच्याकडे पूर्वीपासून गाई म्हशी आमच्याकडे हे <clears throat> पहिल्यापासून आम्ही पाळतो आणि शर्यतीला पहिल्यापासून असतो. पण नंतर हे 2013पासून 2021पर्यंत बैलगाड्या शर्यतीवर बंदी आली होती. माननीय कोर्टाकडून त्याची बंदी आणली होती आणि बंदी चालू झाल्याच्यानंतर मी मग स्वतः काही बैलं घेऊन बैलगाडी शर्यतीमध्ये उतरलो आणि मी बरेच त्याच्या आधी 25-30 बैल विकत घेतले. त्यानंतर मला एक 2-3 चांगले पळणारे बैल पण माझ्या गोठ्यावरती आले आणि त्याच्यातला हा लखन आहे.
मला एक सांगा की लखननी सर्वात पहिलं पारितोषिक जे घेतलेलं आणि आता हे सध्याचं फॉर्च्युनर, त्याचा काळकार कसा राहिला? पहिलं पारितोषिक होती लखनचं.
खरं तर सगळ्यात सुरुवातीला लखन मी घेतल्यानंतर चांगला म्हणावं तसं पळत नव्हता. त्याच्यावर आम्ही थोडीशी मेहनत घेतली, त्याला प्रॉपर खिलाई पिलाई दिली, सगळ्या गोष्टी केल्या आणि तो मग चांगला पळायला ज्यावेळेस लखन लागला त्यावेळेस त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा औरंगाबादला एका सेकंद शंकरपटाच्या मैदानामध्ये त्याने एक नंबर केला. त्या गोष्टी जवळपास 2.5 वर्ष झाले आणि 2.5 वर्षापासून खरं तर त्याने मागं आत्तापर्यंत मागं पाहिलंच नाही असं म्हणायला हरकत नाही. <clears throat> तो कंटिन्यू त्याच्यानंतर 1 नंबर 2 नंबरमध्येच बक्षीस त्याने आतापर्यंत घेतलेली आहेत. आजपर्यंत त्याने विचार केला तर जवळपास 150 175 मैदानामध्ये 1 नंबर केलेला आहे.
बरं, आतापर्यंत अंदाजे लखननी किती स्पर्धा खेळलेल्या आहेत आणि किती म्हणजे किती पैकी जिंकलेला आहे?
खरं तर तो हरला असं मला कधीच असं पाहायला भेटलं नाही. पण कधी 1 नंबर केला असेल, चुकून एखाद्या दुसऱ्या वेळेस त्याने 1, 2 किंवा 3 नंबर एखाद्या शर्यतीत केला असेल, पण तो कंटिन्यू त्या आम्ही जे म्हणतो की ते फायनलला तो आहेच.
तुमच्या मागे जी फॉर्च्युनर गाडी आहे, या गाडीची कोणती स्पर्धा कोणती होती आणि हा किती म्हणजे स्पर्धा तुम्ही जिंकलेला होता?
याच्यात मागच्या नोव्हेंबर महिन्याच्या 9 तारखेला माननीय चंद्रदादा पाटील डबल हिंदकेसरी पैलवान यांनी तासगावमध्ये एक शर्यत हे केली होती, श्रीनाथ केसरी म्हणून. त्या श्रीनाथ केसरीचा तिथं त्यांनी म्हणजे महाराष्ट्रातले आतापर्यंत सगळ्यात मोठं बक्षीस फॉर्च्युनर गाडी ठेवलं होतं आणि त्या फॉर्च्युनर गाडीचा आमचा हा लखन आणि हिंगोलीचा एक सर्जा नावाचा बैल, ह्या दोन्ही बैलांनी डे नाईट स्पर्धेमध्ये पहिल्यांदा रात्री 11:30 वाजता पळून आणि 1 नंबर केला आणि फॉर्च्युनर गाडी जिंकली.
फॉर्च्युनर गाडी. सर्वप्रथम म्हणतो आपण की लखन जो आहे, हा लखनचं नेमकं खुराक कशा पद्धतीने असतो, तो खातो कसा काय? कारण ही खाण्याची फार फार चर्चा आहे तुमच्याकडनं आम्ही ऐकलेली आहे. नेमकं लखनचं नेमकं दिनचर्या कशी असते?
लखन सकाळी सगळ्यात सुरुवातीला सकाळी 7 वाजता आम्ही त्याला गाईचं गरम गरम काढल्यानंतर 5 लिटर दूध देतो सकाळी, संध्याकाळी पण त्याला 5 लिटर दूध देतो. त्याच्यानंतर त्याला गावरान गाईची 10 अंडी त्याच्यासोबत देतो आणि त्यांना जे आम्ही 1-1.5 किलो रोजचा ड्रायफ्रूटचा खुराक देतो एक सगळा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, वेगवेगळ्या थोडे आयटम मसाल्याचे पण आयटम येते आणि काजू, बदाम, खोबरं, खारी हे सगळे याचं बारीक मिश्रण करून आणि ते गावरान गाईच्या तुपामध्ये त्याला मळून असं 1.5 किलोचं खुराक रोज त्याला खायला देतो आम्ही एक टाईम.
बरोबर. मला सांगा की आपण जर एक महिन्याकाठीचा जर लखनचा जर महिन्याकाठीचा खर्च का जर काढला समजा, तर हा किती येतो बरं?
जवळपास 1.5 लाख रुपये त्याचा खर्च आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याचं ट्रान्सपोर्टिंग वेगळं असतं, कारण तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतो. कधी तो अकोला, अमरावती, नागपूरला जाऊन शर्यत करतो, कधी मुंबईला जाऊन करतो, कधी पुणे, सातारा, सांगलीला जाऊन शर्यत करतो. आणि महिन्यामध्ये त्याच्या कमीत कमी 5 ते 6 शर्यती कमीत कमी एका महिन्यात तो करतो आणि तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं असेल तिथं करतो. म्हणून त्याचा तो ट्रान्सपोर्टिंगचा खर्च, त्याच्यासोबत 4-5 लोकं आम्ही सगळे जातो, आमचाही खर्च आणि त्याचाही खर्च, असा सगळा मिळून आम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये आमचा खर्च बनवतो बाकीचा.
पण आतापर्यंत आम्ही असं ऐकलं की आता ग्रामीण भागामध्ये एक चर्चा आम्ही ऐकत आलेलो आहे की बैलपोळा असला की बैलपोळ्याला ते दारू वगैरे पाजणे, मग तो दारू पाजले की जास्त पळतो, म्हणजे अशी देखील ती एक धारणा आहे.
नाही नाही, ह्या गोष्टी परमनंटली कोणी देऊ शकत नाही आणि तसं काही करून बैल पळत नसते. बैलात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, काही उपजतच त्याच्यात पळ पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही खिलाई पिलाई प्रॅक्टिस देऊन त्याच्यामधला त्या गुणाला आपण वाव देऊ शकतो, त्याच्यातला तो पळ आहे तो आपण हे करू शकतो. असं काही खाऊन पिऊन काही कृत्रिमदृष्ट्या काही करून बैल पळत नाही, ते सगळं चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
बैलात मुळातच पळणार पाहिजे. हा बैल मी 2.5 वर्ष घेऊन झालो, 2.5 वर्षापासून हा 1 नंबरमध्येच पळतो. असं त्याला काही खाऊ पिऊ घातलं असतं महिना 15 दिवस पळाला असता, नंतर त्याचं पळ कमी झालं असतं.
बरोबर आहे. पण मला सांगा की आता लखनचं जर म्हटलं की खूप एखादी गाडी गाडीची स्पर्धा असती, शर्यत असते, त्या शर्यतीमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून त्या सगळ्या गाड्यातून त्यावेळी त्याची देखरेख कशी केली जाते? कारण की काही होऊ शकतं म्हणजे गर्दीच्या ठिकाणी.
नाही, आम्ही त्याला एक 2-4 लोक आहे, ते सतत त्याच्यासोबत असते. आम्ही त्याला सोडत नाही, रात्री इथंही सोडत नाही. त्याच्या गोट्यावर CCTV कॅमेरे, तर जिथं तो सातारा जिल्ह्यामध्ये करंजेपूरला जातो, त्याही मालकांनी तिथं आमचे मित्र आहे विकास काका म्हणून, त्यांनी पण तिथं कॅमेरे वगैरे लावलेले आहे. आम्हाला मोबाईलवरती 24 तास बैल दिसतो. 2 मुलं आहे, ते कंटिन्यू बैलाच्या गोठ्यात बैलाजवळ झोपलेले आहेत आणि रात्रंदिवस आम्ही त्याची ती पण काळजी घेतो. तो त्याला कधीच एकटा सोडला जात नाही.
<clears throat> आपण जर पाहिलं, तुम्ही आताच सांगितलं की लखनचा जो खर्च जो आहे हा त्याच्यावरती वैयक्तिकवरती हा 1.5 लाख रुपये तुम्ही खर्च करता. मात्र त्याच्या देखरेखीसाठी CCTV याचा देखील खर्च असेल ना वेगळा?
हा, ते काय वन टाईम खर्च असतो तो तसा, तो काही खर्च नाही, पण 4 माणसं असते, मग ते आपण त्याच्यासोबत त्यांना पगारी माणसं आहे ते, त्याला काळजी घेतात त्याची, 24 घंटे त्याच्यासोबत राहतात. आम्ही बाकी बघत नाही, ते मुलं आहे, त्या मुलाचं त्यांच्या जीव आहे आणि ते रात्रंदिवस त्याला सांभाळते ते.
बरं, आपण सगळेजण पाहिलं तर एकंदरीत लखनसाठी देखरेख करणारे असे मोजले तर किती जण होऊ शकतात?
4-5 मुलं आहे आमचे. तो एक गावी म्हणून मुलगा आहे, तो 24 घंटे बैलासोबतच असतो. मग आणि तो शर्यतीतला जुना माणूस, त्याला सगळं माहिती आहे, बैल कसा पळवायचा, कुठं पळवायचा, बैलाला काय खाय प्यायला द्यायची, बैलाला काय खायला लागेल, याचं त्याला पूर्ण ज्ञान आहे आणि तो त्याच्यामुळं बैल पळतो.
मला सांगा की आतापर्यंत समजा आता यांनी जर हा लखन निघलेला आहे आता, तर लखनची पण पुढची आता ही जी असते स्पर्धा, त्या स्पर्धेला घेऊन तर याच्यामध्ये असं काही होऊ शकतं काय की कोणी काय आपण जर पाहिलं तर हा बैल आहे आणि याच्यामध्ये इंजेक्शन देण्याचं काय कोण काय काय होऊ शकतं त्यासाठी काही?
ते करत असतात, पण मी तुम्हाला सांगितलं तो परमनंट बैल पळवण्याचा काही विलाज नाही आहे आणि तशा याच्यावर काही बैल पळत नसतात. बैला म्हणजे तुमच्या उपजतच तो पळण्याचा तो गुण पाहिजे, नंतर त्याला तुम्ही प्रॉपर खिलाई पिलाई प्रॅक्टिस या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, मग तो बैल पळू शकतो. तसं इंजेक्शन दिलं असतं तर मी म्हणतो डॉक्टरचे बैल एक नंबर केले असते.
दुसरी गोष्ट अशी की याला ह्या bailgada sharyat जी आहे याला आता मग कोर्टाकडून जातील, मात्र याच्यावरती काही जण नाराजसुद्धा आहे, कारण की काही पशुप्रेमी जे आहेत याला विरोध करतात की ह्याला नाही पाहिजे आणि मात्र ह्या विरोधकाला तुम्ही कसं बघताय?
हे पुस्तकी पशुप्रेमी आहे, यांना प्राण्याशी काही घेणं देणं नाही आहे. हे उगाच म्हणजे का करतात हेच आम्हाला पहिली गोष्ट कळत नाही आहे. मी तुम्हाला आधी पण सांगितलं की हे बैल जर गाय जर जगवायची असेल तर बैल शर्यत टिकली पाहिजे, नसता गाय सांभाळण्याचं कुठलंच कारण राहिलेलं नाही आहे. 2-2 1-1 लिटर गाय दूध देता, 30 रुपये लिटर दुधाला भाव आहे, ती गाय सांभाळायचीच का हा प्रश्न निर्माण होतो. पण मी तुम्हाला सांगतो, भविष्यात जर गव्हर्नमेंटनं, सरकारनं आणि सगळ्यांनीच जर या शर्यतीला जर चालना दिली, चांगल्या प्रकारे शर्यती हे केल्या तर बैलाच्या किमती लाखोत नाही कोटीपर्यंत गेलेल्या आहे आज पळणाऱ्या बैलाच्या. म्हणून त्या बैलाच्या याच्या संवर्धना संगोपनासाठी गायी सांभाळल्या जातील. म्हणून मला वाटतं कोणा काही या गोष्टीला विरोध न केल्यापेक्षा बैलाची शर्यत टिकली पाहिजे या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. पर्याय बैलाला भाव येईल आणि गाईचं पण संगोपन होईल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत चव्हाण सर होते आणि सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर हाच तो लखन आहे, जो लखन जर पाहिला आपण तर महिन्याकाठी ह्या लखनवरती तब्बल 1.5 लाख रुपये हा खर्च केला जातो. आणि या लखनचा जर हा लखन जर पाहिला आपण तर हा लखन एक फॉर्च्युनर, एक बोलेरो गाडी, 3 बुलेट आणि 16 दुचाकी टू व्हीलर म्हणजे याचा हा मालक आहे. आणि लखनकडून अजून देखील अपेक्षा आहे की येणारे जो आत्तापर्यंत चव्हाण सरांनी सांगितलं आतापर्यंत कोणती स्पर्धा जो आहे हरल्याचं लक्षात त्यांच्या नाही आहे. मात्र महत्त्वाचा विषय हा आहे की लखनची जर दिनचर्या आपण पाहिली तर पुढच्या लेकरापेक्षा वेगळ्या पद्धतीची देखरेखसुद्धा या ठिकाणी केल्या जाते. Story.comसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर.